देशातल्या 80 कोटी गरीब जनतेला मोठा झटका लागणार आहे. जर तुमच्याकडे कोणतंही रेशनकार्ड, पिवळं, केशरी किंवा पांढरं, APL, BPL किंवा अंत्योदय कोणतंही रेशनकार्ड असेल तर तुमच्यासाठी खूप मोठी चेतावणी. 1 जुलै 2024 पासून रेशन कार्डच्या बाबतीत नवीन 3 ते 4 नियम लागू होत आहेत, ज्यामुळे वेळीच काही गोष्टी जर केल्या नाही तर रेशन कार्ड धारकांच्या अडचणीत मोठी वाढ होऊ शकते. यामध्ये काही गुड न्यूज देखील सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे, ज्यामुळे रेशन कार्ड धारक यांचा खूप मोठा फायदा देखील होणार आहे. रेशन कार्डच्या अन्न पुरवठा संदर्भात एक खूप मोठी अपडेट समोर आली. काही नियम बदललेत जे 1 जुलै 2024 पासून लागू होतील, ज्याचा जो फटका आहे तो 80 कोटी जनतेला होणार आहे. तर व्हिडिओमध्ये सविस्तर आपण रेशन कार्डच्या संदर्भात 1 जुलै पासून काय नियमांमध्ये मोठे बदल झाले ते समजून घेऊयात. काय तुम्हाला करावं लागेल की जेणेकरून तुम्हाला कुठलाही फटका बसणार नाही, तुमचं रेशन बंद होणार नाही, कुठली कारवाई होणार नाही. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सरकारमार्फत दर महिन्याला घरी कुटुंबाला प्रति माणसाप्रमाणे 5 किलो धान्य मोफत पुरवलं जातं. पण मात्र 1 जुलै 2024 पासून आता नियम बदलले. आता इथून पुढे रेशन कार्ड देखील तुम्हाला आता मिळू शकणार नाही. गरीब कुटुंबातील लोकांना राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2023च्या नुसार मोफत धान्य दिलं जातं. करोना काळात अंत्योदय आणि केसरी कार्ड धारकांना राशन मोफत देण्यात येत होतं, परंतु त्याची जी काही मुदत आहे ती पुढे 5 वर्ष लांबवली. त्यानुसार आता देखील भरपूर कुटुंबांना राशन मोफत मिळत आहे. पण यामध्ये आता एक मोठा बदल त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अपात्र जे राशन कार्ड धारक आहेत, म्हणजेच असे राशन कार्ड धारक असे काही व्यक्ती आहेत, असे काही कुटुंब आहेत की ज्यांची उत्पन्नाची जी मर्यादा आहे ती खूप जास्त आहे, त्यांची परिस्थिती ही गरीब नसताना देखील ते राशन घेत आहेत. बऱ्याच वेळा भरपूर लोकांकडे राशन कार्ड जर असेल तर राशन कार्डाचा हा नियम तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. जर तुमची आर्थिक परिस्थिती सांगितलेल्या या निकषांच्या आतमध्ये असेल किंवा त्याच्या वर जात असेल तर तुम्ही अडचणीत येऊ शकता. तुम्ही घेतलेल्या रेशन तुमचं जे आहे तर अगदी 30 ते 35 रुपये किलोने तुमच्याकडून पैसे वसूल केले जाऊ शकतात, मोठी कारवाई होऊ शकते. तर रेशन कार्ड धारकांना हा नियम जो आता लागू होईल तो फार महत्त्वाचा आहे. म्हणजे याच्यामध्ये असं आहे की जो रेशन कार्ड धारक आहे ज्याने स्वतःच्या उत्पन्नातून 100 वर्ग मीटरचा प्लॉट, फ्लॅट किंवा घर जर खरेदी केली असेल तर तो रेशन कार्ड त्याने घेऊ नये किंवा त्याने कुठलंही रेशन घेऊ नये. जर ते सापडलं तर त्याच्या कारवाई होणार आहे.
त्यानंतर जर चारचाकी गाडी असेल, ट्रॅक्टर असेल, बंदुकीचं लायसन्स असेल तर तरी देखील तुम्ही रेशन जे घेत आहात तर त्यासाठी तुम्ही अपात्र आहे. तुम्ही तुमचं रेशनकार्ड कोणतंही असू द्या ते तुम्ही तहसील कार्यालय किंवा DSO कार्यालयामध्ये सरेंडर करावं, तिथे जमा करावं, असं निवेदन, असं आवाहन सरकारकडून करण्यात येत आहे. अन्यथा प्रत्येक किलो घेतलेल्या राशनचे पैसे तुमच्याकडून वसूल करत कडक कारवाई करण्यात येईल. किंवा गावामध्ये जर वर्षाला 2 लाख आणि शहरात वर्षाला 3 लाख रुपये जर तुम्ही पगाराच्या माध्यमातून कमवत असाल तर तुम्हाला देखील तर रेशन घेण्यासाठी पात्र नाहीये. त्यामुळे तुम्ही तुमचं रेशनकार्ड हे DSO किंवा तहसील कार्यालयात जमा करायला पाहिजे. आता सांगितलेल्या चारही नियमांबरोबर एकाही गोष्टीमध्ये जर तुम्ही दोषी आढळून येलात तर तुमचं रेशनकार्ड धारकाचं रेशनकार्ड तर रद्द होईलच, पण त्यावर मोठी कारवाई देखील होईल. आणि आत्तापर्यंत जे काही तुम्ही धान्य घेतलं त्या धान्याचं 28 रुपये प्रति किलोने तुमच्याकडून दंड वसूल करण्यात येईल. तर ही होऊ शकते मोठी कारवाई. आता दुसरा महत्त्वाचा जो बदल 1 जुलै 2024 पासून होणार आहे तो म्हणजे रेशन कार्डचं आधार कार्डची लिंक करण्याविषयी. रेशन कार्डचं eKYC करणं आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे. आता 30 जून पूर्वी तुम्ही जी काय अंतिम मुदत याच्यासाठी ठेवण्यात आलेली आहे, 30 जून पूर्वी तुम्ही जे काय रेशन कार्डची आधार कार्डला लिंकिंग करायची आहे. मग आता रेशन कार्डची आधारला लिंकिंग का करायला पाहिजे ते जर आपण समजून घेतलं तर भ्रष्टाचाराला अनियमिततेला आळा बसतो. कारण काय होते, बऱ्याच वेळा जे काही लोक आहेत त्यांच्याकडे एकापेक्षा जास्त रेशन कार्ड आहेत. म्हणजे एखादा व्यक्ती एखाद्या गावी राहत असेल, तो तिथून ट्रान्सफर होऊन दुसरीकडे गेला तर मागच्या गावचं रेशन कार्ड असतं तो पुढच्या गावातलं रेशन कार्ड काढून घेतो आणि मग एकाच व्यक्तीला जास्त धान्य त्या ठिकाणी दिलं जातं, गरजूंना धान्य दिलं जात नाही. त्यामुळे लिंकिंग करणं आता त्या ठिकाणी हे अनिवार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. मग आता हे जे काही लिंकिंग आहे किंवा eKYC आहे याने काय होईल, भरपूर फायदे होतील. रेशन कार्डवर मिळणारे जे काही फायदे आहेत, ज्या योजना आहेत त्याचा लाभ तुम्हाला घेता येणार आहेत. आता हे eKYC किंवा आधार लिंकिंग कसं करायचं ते देखील आपण व्हिडिओच्या शेवटी सांगू, पण यानंतरचा एक नियम जर तुम्ही जाणून घेणं फार तुमच्यासाठी गरजेचं आहे. eKYC केल्याने काय होईल की तुमचं रेशन कार्ड अपडेट होईल. तुमच्या परिवारामध्ये एखादा सदस्य वाढला असेल, कमी झाला असेल तर तो कमी किंवा वजा केला जाऊ शकतो. त्यानंतर तुमचं पूर्ण विवरण देखील त्यामध्ये उपलब्ध होईल. तुमच्या सर्व परिवारातील सगळे सदस्य आहेत त्यांना तो लाभ त्या ठिकाणी पात्र होईल. राशन कार्डचं जे KYC केलंय तर त्याने हे सुनिश्चित होईल की सर्व योजना तुम्हाला भेटत आहेत की नाही, सरकारला देखील तुमचे पूर्ण डिटेल त्या ठिकाणी कळणार आहे आणि कुठल्याही प्रकारचा धोका होण्याची शक्यता तुमच्याबरोबर अतिशय कमी होईल. राशन कार्डचं आधार लिंकिंग आणि eKYC करण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, ration card, ration दुकानदाराचे जे आहे इन्कम प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, PAN card, photo, bank passbook अशा गोष्टी तिथे जमा कराव्या लागतील. आता हे eKYC कुठे करायचं? पहिली प्रक्रिया, तुमचं जे CSC केंद्र आहे, CSC जे केंद्र आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकता किंवा जिथून म्हणजे रेशन कार्डचं जे रास्त धान्य दुकान आहे जिथून तुम्ही रेशन घेता त्या दुकानामध्ये जाऊन देखील खूप सोप्या पद्धतीनं तुम्ही रेशन कार्ड जो डीलर आहे त्याच्या माध्यमातून eKYC करू शकता. तर त्याकरता तुम्हाला तिथे त्या ठिकाणी जायचं आहे.
तिथे जे काय दस्तावेज किंवा जे डॉक्युमेंट्स वरती सांगितले ते जमा करायचे आहेत, तर ती प्रक्रिया तुमची पूर्ण करण्यात येणार आहे. eKYC करणं आता बंधनकारक आहे 1 जुलै नंतर. आता याच्या मुदतीमध्ये देखील वाढ करण्यात आलेली आहे. तर ही eKYC तुम्ही CSC centre किंवा तुमचं रास्त धान्य दुकान म्हणजे रेशनकार्ड, रेशन धान्याचं जे दुकान आहे तिथून तुम्ही करून घेऊ शकता. आता ज्या नागरिकांकडे आधार कार्ड नसेल, म्हणजे जे काय आधार कार्ड अशा ज्या लोकांनी काढलेलंच नाही तरी रेशन घेत आहेत, तर अशा बोगस लोकांची नावे आता रेशन कार्डमधून हटवण्यात येणार आहेत. सर्व जिल्ह्यातील स्वस्त दुकानधारकांना याचे आदेश देण्यात आलेले आहेत. याबद्दल लवकरात लवकर शिबिरे घेऊन आधार जोडणीचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. लवकरच सर्व शिधापत्रिका आधार प्रमाणीकरण करण्याची शिबिरे घेण्यात येणार आहेत आणि लवकरात लवकर तुमचा आधार याला लिंकिंगची प्रक्रिया देखील सुरू करण्यात आलेली आहे. आधारचं जे काय लिंकिंग आहे तर हे रेशन कार्डला जोडणं आता बंधनकारक झालेलं आहे. 2023 पासून त्या ठिकाणी वेगवेगळ्या तारखा अंतिम मुदती यासाठी देण्यात आलेल्या होत्या. आत्ताची जी लेटेस्ट मुदत होती 30 जून 2024 पर्यंत तुम्हाला आधार लिंकिंग करायचं होतं, eKYC करायचं होतं. आता ती परत मुदत वाढ करण्यात आलेली आहे. आता eKYC तुम्ही 30 सप्टेंबर 2024 पर्यंत करू शकता. सरकारने याआधी अनेक वेळा मुदत वाढवलेली आहे, पण आत्ता तुम्ही लवकरात लवकर तुमचे जे राशन कार्ड धारक जे दुकानं आहेत तर त्या दुकानात जाऊन तुम्ही करू शकता किंवा CSC सेंटरवर जाऊन करू शकता. तर नक्कीच आपलं जे आहे eKYC किंवा आधार कार्ड लिंकिंग तात्काळ करून घ्या, नाहीतर मोठ्या अडचणीला सामोरं जाऊ शकतं. किंवा पहिला नियम जो आहे 100 वर्ग मीटरचा प्लॉट किंवा 2 लाख किंवा 3 लाखाहून उत्पन्न जास्त असेल, गाडी असेल, फोर व्हीलर ट्रॅक्टर असेल तर आपलं राशन कार्ड तहसील किंवा DSO कार्यालयामध्ये सरेंडर करा. आता फार कडक कारवाई होण्याची शक्यता याच्यामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. तर ही होती रेशन कार्डच्या संदर्भातील माहिती, नवीन अपडेट.